अहिल्यादेवींचे वंशज भूषणसिंह राजे होळकरांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून खळबळजनक आरोप केलाय. महाराष्ट्रात अनाजी पंतांकडून मराठा आणि OBCत वाद लावला जातोय असं म्हणत त्यांनी निशाणा साधलाय. होळकरांच्या या आरोपानंतर आता तो अनाजी पंत नेमका कोण अशी चर्चा राजकारणात रंगली आहे. तर आरक्षणावर बोला, मात्र लायकीसारखी वक्तव्य टाळा असं होळकरांनी जरांगेंनाही नाव न घेता त्यांना सल्ला दिलाय.
पण हे विचार जिवंत ठेवत असताना आम्हाला असं वाटतं की सगळ्यांनाच न्याय दिला गेला पाहिजे आणि तो न्याय देत असताना ही जी भांडणं लावायचं काम चाललेलं आहे, समाजामध्ये जी दरी निर्माण करायचं काम चाललेलं आहे, ती दरी निर्माण करू नये. सरपंच आता कसा आहे, आपल्या इथं जॉईंट सरपंच आहेत सगळेच, त्याच्यामुळं नेमकं कुणाला ते आता तुमचं तुम्ही ठरवा कोण भांडणं लावतंय. आता ह्याच्यामध्ये गंमत आहे, छत्रपतींच्या वेळेला राजाराम महाराज आणि संभाजी महाराज ह्यांच्यामध्ये एक अनाजी पंत सुरनीस होते, तसे आत्ता कोण आहेत ते आपण शोधा. आता इथं कुठल्याही जातीचा संबंध नाही बरं का, मी उदाहरण देतोय की आत्ता जो प्रकार चाललाय, आता हे कोणतरी म्हणतं आम्ही मराठे, आम्ही अमकं केलं, आम्ही तमकं केलं, मी कुणाचं नाव घेणार नाही. एकाने तर लायकी काढली की अमक्याची लायकी काय आणि तमक्याची लायकी काय.